Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज स्वामी संदेश जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या प्रत्येकासाठी उपयोगी ठरेल असा हा स्वामी संदेश आहे. जो कोणी हा संदेश ऐकेल त्याच्या जीवनामध्ये नकारात्मक विचार साधं स्पर्श देखील करून जाणार नाही, खात्री बाळगा. फक्त मग त्यासाठी हे ऐकून सोडायचं नाही, तर ऐकल्यानंतर ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये देखील उतरवायचं आहे, त्याचं अनुकरण करायचं आहे. चला मग सुरुवात करूया. तर आपल्याला जर वाटत असेल ना की आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येऊच नये, तर आपल्याला ह्या चार टप्प्यांनी जावं लागणार आहे. आता हे जे काही चार टप्पे मी तुम्हाला सांगणार आहे ते लगेच उद्याची उद्या तुम्ही करा असं अजिबात नाही, कारण कुठलीही गोष्ट जीवनामध्ये अंमलात आणण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, थोडासा संयम ठेवावा लागतो आणि काही प्रमाणात विश्वासही ठेवावा लागतो. नक्कीच सातत्याने, संयमाने आणि विश्वासाने केलेली गोष्ट वाया जात नाही, हे शंभर टक्के खरं आहे. तर नकारात्मक विचारांना थांबवण्यासाठी सगळ्यात पहिली पायरी म्हणजे विचारांवर लक्ष ठेवणे. आता तुम्ही म्हणाल की हे किती सोपं आहे, पण तितकं ते सोपं नाही, खूप अवघड आहे. कारण तुम्ही कधी विचार केलाय का, जसं आपण झोपेतून डोळे उघडतो तेव्हापासून आपण विचार करतो, असंख्य विचार करतो. आपल्या डोक्यामध्ये इतके विचार येऊन जातात की आपल्याकडे त्याची संख्याही नसते की आज दिवसभरामध्ये मी इतका विचार केला आणि कशासंबंधी केला हे देखील आपल्याला ठाऊक नसतं. क्वचित एखादा विचार आपल्या आठवणीत असतो, पण बाकीचे विचार हे आपल्या लक्षातच नसतात, कारण त्याला तितकं महत्त्वच नसतं. आणि हे असे महत्त्व नसलेले विचार आपण डोक्यात घेऊन फिरत असतो, ते विचार करण्यात आपण आपला अमूल्य वेळ वाया घालवत असतो, हे आपल्या साधं लक्षातही येत नाही. आणि ही काय कालची आजची गोष्ट नाही, तर जसं आपल्याला समजायला लागलं आहे तेव्हापासून आपण हे विचार करत आलो आहोत. आणि बघा, तुमच्या वयाच्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावू शकता की आपला वेळ किती वाया गेलेला आहे. तरीही जे झालं ते सोडून द्या, परंतु पुढचा जो काळ आहे तो आपल्या हातामध्ये आहे, नक्कीच आपण त्यामध्ये बदल करू शकतो. तर विचारांवर लक्ष ठेवायचं म्हणजे काय करायचं, तर आपण नेमकं काय विचार करतो ह्यावर आपण जर लक्ष केंद्रित कर केलं तर आपल्याला दोन गोष्टी म्हणजे आपल्या फायद्याच्या होणार आहे. ते कसं, तर आपल्याला आपल्या मनावर कंट्रोल करता येणार आहे. ते कसं, तर जेव्हा आपण विचारांवर लक्ष ठेवतो तर मग आपण आपल्याला ते समजतं की हा विचार माझ्या उपयोगाचा आहे की नाही, आणि जर नसेल तर आपण त्याच क्षणी तो विचार सोडून द्यायचा आहे आणि आपल्या हिताचं काय आहे त्यावर विचार करायचा आहे. आता ते कसं ते बघूया. उदाहरणार्थ समजा आपला आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकजण आज स्टेटसच्या दुनियामध्ये वावरत आहे. कुणीतरी काहीतरी आपली एखादी मैत्रीण स्टेटस ठेवते आणि ते त्यामध्ये इतकी नकारात्मकता भरलेली असते आणि जणू काही आपल्याला असं वाटतं की ते फक्त माझ्यासाठी ठेवलेलं आहे. आणि मग आपण त्यावर किती विचार करतो, ही असंच का म्हणाली, हिने असं का स्टेटस ठेवलं, हिने माझ्यासाठी ठेवलं, मग हिच्या डोक्यात काय चालू आहे, बापरे. आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे माहितीही नसतं की हे आपल्यासाठी आहे की नाही, तरीही त्या गोष्टीसाठी आपण आपला इतका वेळ वाया घालवतो आणि किती नकारात्मक विचार डोक्यात घेऊन फिरत असतो. पण त्याच क्षणी जर आपण हे विचार ह्या विचारांवर लक्ष ठेवलेलं असेल तर आपण लगेच आपल्या मनाला कंट्रोल करू शकतो की नाही, मला याच्याशी काहीही घेणं देणं नाही, आणि असं म्हणून तो विचार आपल्याला त्याच क्षणी सोडून द्यायचा आहे, जेणेकरून पुढे येणारे एवढे नकारात्मक प्रश्न आपल्याला त्याच ठिकाणी रोखता येतात. त्यापेक्षा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर मोबाईलमध्येच एखादा सकारात्मक विचार बघायला मिळाला, वाचायला मिळाला तर नक्कीच त्याचं अनुकरण करा. हो, मलाही असंच जगायचं आहे, मलाही असंच हवं आहे, आणि त्या दिशेने तुम्ही कार्य करा. नक्कीच नकारात्मकता तुमच्याकडे येणारही नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट जी आहे ती अशी की स्वीकार करणे. हे बघा, ज्या काही गोष्टी घडत असतात त्या कधी कधी आपल्या हाताबाहेर असतात, आपण त्या थांबवू शकत नाही. त्यामुळे जे काही घडत आहे त्याचा स्वीकार करायला शिका, कारण काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्याच लागतात, आपली इच्छा असो वा नसो. पण स्वीकार न केल्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. त्यापेक्षा त्या स्वीकार करायच्या आणि सोडून द्यायच्या, एवढंच एक साधं गणित आहे. ते जरी आपण केलं तरीही आपण नकारात्मक नकारात्मक विचारांकडे वळत नाही. उदाहरण देण्यासाठी सांगते, समजा एखादी व्यक्ती आहे, तिला तुमच्याबद्दल फारसं काहीही माहीत नाही, पण तरीही ती तुमच्याबद्दल वाईट साईड बोलत आहे आणि तुम्हाला इकडून तिकडून कळालं की ही व्यक्ती माझ्याबद्दल असं असं बोलत आहे. आता तुमच्या कानावर पडलंय ना ते, मग तुम्ही तिला ते समजवायला जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही तिला समजवायला जाणार आहात तेव्हा ती काही ऐकून घेणार नाही. तिने जर ठरवलं आहे तसंच आहे तर मग तुम्ही सोडून द्या ना, तुम्ही त्याचा स्वीकार करा. तुमच्या मनाला ठाऊक आहे ना तुम्ही तसं काही करत नाहीत, मग सोडून द्या, हरकत नाही. पण मग ती असंच म्हणाली, मग मी तिला स्पष्टीकरण देणार, मग असंच करणार, ह्या जर गोष्टी तुम्ही करत बसला तर तुमचा फक्त आणि फक्त वेळ वाया जाणार आहे, ही गोष्टच आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे त्या गोष्टींचा स्वीकार करा. सकारात्मक गोष्टी, नकारात्मक गोष्टी स्वीकार करून घ्यायच्या आणि त्याबद्दल आपण कृती काय करायची हे मात्र पुढच्या टप्प्यामध्ये आपण जाणूनच घेणार आहोत. तर बघा, स्वीकार करायला शिकणं हे खूप गरजेचं आहे. तिसरा टप्पा तो असा की नियंत्रण ठेवावं. आता नियंत्रण, आता एखादी गोष्ट जेव्हा आपण स्वीकार करतो त्यानंतर आपली काय प्रतिक्रिया असणार आहे, आपली काय कृती असणार आहे यावर नियंत्रण ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता जसं की आत्ताच उदाहरण दिलं, एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल असं असं बोलली, मग त्यावर तुम्ही कृती काय करणार यावर सर्व काही ठरत असतं. त्यामुळे तुमची कृती अशी नसावी की जेणेकरून दुसऱ्याला तर त्रास होईलच परंतु स्वतःलाही होईल. त्यामुळे आपण आपली कृती काय करत आहोत हे देखील बघणं जास्त गरजेचं आहे. आणि काही गोष्टी अशा असतात ना की त्यावर आपण फक्त आपली कृती करू शकतो, त्यानंतर समोरच्याकडून त्याला प्रतिसाद कसा मिळेल हे आपण ठरवू शकत नाही किंवा सांगूही शकत नाही आणि कुणावर जबरदस्ती तर मुळातच करू शकत नाही. त्यामुळे तुमची कृती काय करत आहात त्यावर तुम्ही फार फार तर लक्ष ठेवा, नियंत्रण स्वतःवर ठेवण्याचा प्रयत्न करा ना की दुसऱ्यांवर. असं केल्याने आपलं आयुष्य न-, नक्कीच सोयीचं होऊन जातं, सुखाचं होऊन जातं. ते कसं तर ते आपण उदाहरणाद्वारे बघूया.
समजा एखादी व्यक्ती आहे, एका ठिकाणी ती नोकरीला आहे, ती प्रचंड मेहनत घेत आहे, तिचं काम व्यवस्थितपणे चोखपणे पार पडत आहे तिचा तिच्याकडून, पण तरीही शेवटी प्रमोशन द्यायचं की नाही हे तिचा मालक ठरवणार आहे, हे तिच्या हातात नाही. त्यामुळे कृती करणं तिच्या हातामध्ये आहे, त्याचा बेनिफिट तिला कसा होणार आहे हे तिच्या हातात नाही. किंवा एखादा विद्यार्थी आहे, तो परीक्षेच्या पूर्वी परीक्षेची सगळी तयारी करतो, नियोजन करतो, अभ्यास करतो, तो परीक्षाही देतो. आता इथपर्यंत सगळं काही त्याच्या हातात होतं, पण परीक्षेला रिझल्ट कसा येईल हे त्याच्या हातात नाही. जे होणार आहे आता ते ऑलरेडी होणार आहे, कारण परीक्षा झालेली आहे. त्यामुळे परीक्षा झाल्यानंतर तोच तोच विचार करण्यात काही अर्थ आहे का की मला कसे मार्क मिळतील, मी पास होईल का, हा विचार करून काहीही उपयोग नाही. हे सगळे विचार केले तर वेळ फक्त वाया जातो, एवढं या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर पुढची चौथी गोष्ट ती म्हणजे ध्यानधारणा. आता हे बघा, सुरुवातीच्या जशा तीन गोष्टी सांगितल्या ना, विचारांवर लक्ष ठेवणं, नंतर त्याचा स्वीकार करणं, नंतर नियंत्रण ठेवणं, स्वतःची कृती कशी करावी यावरही नियंत्रण ठेवणं. आता त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी साध्य करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी आपल्याला ध्यानधारणा करणं गरजेचं असतं. मेडिटेशन हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. मेडिटेशन करण्यासाठी आपल्याकडे यूट्यूबवर भरपूर ऑप्शन उपलब्ध असतात, त्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकतात. नक्कीच नामस्मरण करू शकतात. नामस्मरणाने देखील आपल्याला आपली मनशांती मिळण्यासाठी मदत होत असते. तुम्ही नामस्मरण करू शकतात, देवाच्या सानिध्यात जाऊ शकतात, गुरूंच्या सानिध्यात जाऊ शकतात. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी केल्याने होतं काय की आपल्याला एक प्रकारची शांतता मिळते आणि आपल्या मनाला जेव्हा शांतता मिळते तेव्हा आपोआपच आपल्या विचारांवर लक्ष ठेवता येतं, त्या विचारांचा स्वीकार करता येतो आणि त्या स्वीकार केलेल्या विचारांना नियंत्रित कसं ठेवायचं, त्याच्यावर कृती कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी समजणं सोपं जातं. तर नक्कीच नकारात्मक विचार आपल्याकडे येऊ नये जर असं वाटत असेल तर ह्या चार गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला कोणी दुखावू शकत नाही, तुम्हाला कोणी त्रास देऊ शकत नाही किंवा तुमच्या डोक्यामध्ये कोणीही नकारात्मक विचार भरवू देखील शकत नाही. करून पहा आणि मग अनुभव घ्या. तर स्वामी भक्त हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.